अकोल्यामध्ये रोजगार खूप कमी आहे. अकोल्यामध्ये रोजगार यावा.
युवा युवती यांना रोजगार भेटत नाही. यांना अकोला सोडून पुणे, मुंबई, नाशिकला जाणं लागते.
शमशान भूमि से लेकर माशूक तक के जो है आ, पुल पास हुआ है, लेकिन अभी लोग बने नहीं. हमारी सरकार से निवेदन है और यहाँ के प्रतिनिधि जो भी आएंगे चुन के, उनसे निवेदन ये है कि वो पुल बनाए.
अकोला पश्चिम हा भाजपचा बालेकिल्ला. या मतदारसंघातून दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असं सलग तीन वेळेला भाजपच्या गोवर्धन शर्मा यांनी विजय मिळवला. मात्र तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला त्यांचं कॅन्सरमुळे निधन झालं. या मतदारसंघात पोटनिवडणूक झाली नाहीये, त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपसमोर ही जागा टिकवण्याचं आव्हान आहे. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघात पुन्हा विजय मिळवण्यासाठी भाजपने जोरदार प्रयत्न चालू केले. इच्छुकांची संख्याही अधिक असल्याने भाजप पुढे उमेदवार निवडीचा पेच आहे. दरम्यान, भाजपच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्यासाठी काँग्रेसनेही कंबर कसली आहे. पाच महिन्यांपूर्वी या मतदारसंघात पोटनिवडणूक होणार होती. काँग्रेसने साजिद खान पठाण यांना उमेदवारी जाहीर केली होती, पण न्यायालयाने ही निवडणूक रद्द केली. त्यामुळे पाच महिन्यापासून काँग्रेसचे खान इथं तयारी करतायत. तेच महाविकास आघाडीचे उमेदवार असणार हे आता जवळपास निश्चित आहे. दुसरीकडे भाजपकडून इच्छुकांची संख्या वाढत असल्यामुळे पक्षापुढे बंडखोरी टाळण्याचं आव्हान आहे.
तसं पाहिलं तर समस्या भरपूर आहेत, पण मुख्य समस्यामध्ये जसं अ, रस्त्याच्या समस्या आहेत, रस्ता रुंदीकरण, जसे की डाबकी रोडहून मुख्य शहराला जाणारा, जुन्या शहरातून अ, जाणारा रस्ता जर उड्डाण पुलाद्वारे कनेक्ट केला तर ट्रॅफिकची समस्या कमी होऊ शकते.
शर्मांनी तळागाळात पक्ष संघटनेची मजबूत बांधणी केली. भाजप नेते गोवर्धन शर्मा यांनी या मतदारसंघाचं सलग एकोणतीस वर्ष नेतृत्व केलंय. दुर्दैवाने दहा महिन्यांपूर्वी त्यांचं निधन झालं. त्यामुळे आता शर्मा यांच्यासारखा तगडा उमेदवार भाजपला शोधावा लागणार आहे. पक्षाकडून इच्छुकांची संख्याही अधिक आहे. ज्या वेळेला महाराष्ट्रात संघटना वाढवण्यासाठी भारतीय जनता पक्ष प्रयत्न करत होता, त्याच वेळेला शर्मा यांनी तळागाळात पक्ष संघटनेची मजबूत बांधणी करून अकोल्यात भाजपचं निर्विवाद वर्चस्व निर्माण केलं होतं. काँग्रेसच्या सुवर्ण काळातही शर्मा यांनी हा बालेकिल्ला अबाधित ठेवला होता. सलग विजयाच्या दोन हॅट्रिक करणाऱ्या शर्मा यांच्या पश्चात त्यांच्यासारखा दांडगा जनसंपर्क, मतदारसंघातील समस्यांची जाण असणारा नेता पक्षाकडे अकोला जिल्ह्यात नाहीये. त्यांच्याशिवाय माजी केंद्रीय मंत्री संजय धोत्रेही आता हयात नाहीयेत. दुर्दैवाने जिल्ह्यातील दोन दिग्गज नेते दिवंगत झाले. त्यामुळे पक्षाला या निवडणुकीत त्यांची उणीव नक्कीच भासेल. हा गड राखण्यासाठी भाजप पुढे मोठं आव्हान आहे.
अकोल्यामध्ये रोजगार खूप कमी आहे. अकोल्यामध्ये रोजगार यावा. म्हणजे आता बाहेर सिटीमध्ये, अमरावतीमध्ये, नागपूर, पुण्यामध्ये कंपनीज वगैरे आहेत, तर अकोल्यामध्ये या कुठल्याच गोष्टी नाही आहेत. तर अकोल्यामध्ये रोजगार यावा, कंपनी यावा मोठ्या मोठ्या, रस्ता सुधारणी, अकोल्यामध्ये आठ दिवसांनी नळ येतात, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. हे सर्व सुधारणा झाल्या पाहिजेत अकोल्यामध्ये. आमदारकीसाठी खूप लोक उभे आहेत, पण जे सुधारणी करतील, अकोल्याला सुधारणी देतील, त्यांना आपण वोट देऊ. जे अकोल्यासाठी चांगलं काम करतील त्यासाठी आपण वोट देऊ त्यांना.
या मतदारसंघात सर्व धर्मीय मतदारांची संख्या बऱ्यापैकी आहे, त्यामुळे जातीय समीकरणं इथं काम करत नाहीत. शर्मा यांचा उत्तराधिकारी कोण असेल याकडं राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. तब्बल एकोणतीस वर्षापासून भाजपचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ कायम ठेवण्यासाठी पक्ष नेतृत्वाला चांगलीच कसरत करावी लागणार आहे. या मतदारसंघातून लढण्यासाठी भाजपमध्ये इच्छुकांची गर्दी आहे. उमेदवारीसाठी मोर्चे बांधणी चालू देखील झाली आहे. महायुतीत हा मतदारसंघ भाजपकडे तर महाविकास आघाडीत काँग्रेसच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. काँग्रेसकडून साजिद खान यांना उमेदवार म्हणून पुढे केलं जात आहे. महाविकास आघाडीकडे त्यांच्याशिवाय दुसरा मोठा चेहरा देखील नाहीये. तर दुसऱ्या बाजूला वंचितनेही इथं अजून त्यांचे पत्ते उघड केले नाहीयेत.
सबसे पहले तो अपने महानगर पालिका के जो स्कूल है गवर्नमेंट के, तो इसकी हालत बहुत ख़राब है. यहाँ पे मतलब कुछ मतलब सुविधा नहीं है बच्चों के लिए और पूरा मतलब ख़राब कंडीशन हो गई है सबसे पहले तो यार. दूसरा ये कि जैसा आप यहाँ पे कोई इंजीनियर कॉलेज नहीं है और यहाँ के बच्चों को इंजीनियरिंग के लिए बाहर दूसरे शहरों में जाना पड़ता है, मेट्रो सिटी में. और फिर अगर वो वहाँ से पढ़ लिख के आ गए तो यहाँ पे उनको काम के लिए, मतलब काम करने के लिए कोई फैक्ट्री नहीं, कोई मतलब दूसरी कोई जॉब वगैरह नहीं है, ये है. और भी ऐसे बहुत सारे समस्या है.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अकोला पश्चिम मध्ये काँग्रेसने बारा हजारांपेक्षा जास्तीचं लीड घेतलं होतं. त्यामुळे भाजपच्या चिंतेत आणखीनच वाढ झाली आहे. काँग्रेसचा आत्मविश्वास या मतदारसंघात प्रचंड वाढलाय. या मतदारसंघात भाजपकडून गोवर्धन शर्मा यांचे पुत्र कृष्णा शर्मा इच्छुक आहेत. पक्ष त्यांना उमेदवारी देऊ शकतो. त्यांच्याशिवाय माजी नगराध्यक्ष हरीश आलिमचंदानी, ॲडव्होकेट मोतीसिंग मोहता, विजय अगरवाल, गिरीश जोशी यांच्यासह बावीस पेक्षा अधिक उमेदवार भाजपकडून निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. सगळ्यांनी आतापासूनच नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या नेत्यांमार्फत फिल्डिंग लावली आहे. त्यामुळे बंडखोरी टाळण्यासाठी वरिष्ठांना इथे प्रचंड कसरत करावी लागेल. विजयाची डबल हॅट्रिक साध्य करणाऱ्या शर्मा यांना दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसचे साजिद खान यांनी कडवी झुंज दिली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शर्मांचा अवघ्या पंचवीसशे त्र्याण्णव मतांनी विजय झाला होता. चिंतेची गोष्ट म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघात भाजपची पिछेहाट झाली. खासदार अनुप धोत्रे यांच्यापेक्षा काँग्रेस उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांना बारा हजार एकाहत्तर मतं जास्त मिळाली. दोन हजार चौदा मध्ये याच मतदारसंघात गोवर्धन शर्मा तब्बल एकोणचाळीस हजार नऊशे त्रेपन्न मतांनी निवडून आले होते. मागच्याच विधानसभा निवडणुकीत कमी झालेलं लीड, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत झालेली पिछेहाट आणि सध्या महाविकास आघाडीसाठी असलेलं अनुकूल वातावरण यामुळे भाजपला आपला बालेकिल्ला टिकवण्यासाठी धडपड करावी लागणार आहे.
हमारे काम रहे हुए हैं. जैसा हमारा छोटे अपना छोटे पुल है, उसके बाद में पुल चाहिए हमें.
गुलजारपुर से आर पी से लेके अपने मरगट के लिए, जो यहाँ मुसलमान है, अपने जो यहाँ पर झोपड़पट्टी है, यहाँ खरम प्लॉट है, यहाँ पर बहुत सारे लोगों को तकलीफ होती, तो रास्ते ब्लॉक हो जाते, कभी कुछ प्रोग्राम रहता, कभी कुछ प्रोग्राम रहता, तो उसके इससे तकलीफ होती आने जाने को। तो एक आधा पुल हमको ज़रूरी है, ज़रूरी है वहाँ पर. और दूसरी बात, स्कूलों की बहुत सारी समस्या है, गवर्नमेंट ज़्यादा ध्यान नहीं देती इसके अंदर. रोडों की समस्या है, नालियों की समस्या है, है कि नगर सेवक तो सब कर देते हैं, पर अभी हमको विधानसभा के अंदर अच्छा चेहरा चाहिए. हम पूरा सपोर्ट एम आई एम के एम आई एम को करने वाले हैं, ऐसी हम आपसे बताना चाहते हैं. अभी अकोला में मुस्लिम कैंडिडेट के अंदर मोहम्मद मुस्तफ़ा जो है वो खान प्लाट के नगर सेवक है, उनका बहुत अच्छा काम है. क्या अभी तक तो उन्होंने हर रोड, हर गली, और हम वार्ड के देखते ना तो हर गली हर चीज़ बना दी उन्होंने. तो हम चाहते कि हम ये बारी में खड़े रहे, हम उनको सपोर्ट करेंगे.
सलग एकोणतीस वर्ष या मतदारसंघात भाजपचा आमदार होता. त्याचबरोबर मागचे दहा वर्ष केंद्रात सत्ता आहे. दहा पैकी जवळपास आठ वर्ष राज्यात देखील सत्ता आहे. मात्र अकोला पश्चिमच्या अनेक अंतर्गत भागात रस्ते नाहीयेत, नियमित पाणी पुरवठाही नाहीये. अकोला जिल्ह्यात मोठा प्रकल्प यावा यासाठी नेत्यांकडून प्रयत्न केले जात नाहीत, अशा तक्रारी स्थानिक नागरिकांच्या आहेत.
अकोलामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आता युवा युवती यांना रोजगार भेटत नाही, यांना अकोला सोडून पुणे, मुंबई, नाशिकला जाणं लागते. त्याकरता सगळ्यांना अकोल्यासाठी बा रोजगार अवेलेबल करून देणे व रस्त्याचे रुंदीकरण करून देणे व शाळेकरी विद्यार्थीवर जे आता अं, घटना घडल्या बदलापूर यांना व कायदा व व्यवस्था टाईट करून देणे. बा आज जे पश्चिमचे माजी आमदार गोवर्धनजी शर्मा आहे, आता निव विधानसभा लागून आहे नवीन, याकरता बा सर्वसामान्याचा माणूस म्हणून <clears throat> असे योग्य माणूस देण्यात यावा की सर्व समाजाला घेऊन चालणारा व्यक्ती असे आता अं, अकोल्यामधून तर चालण्याचं नाव चालू आहे डॉक्टर साहेबांचं, असे गोडंबे पाटील साहेब. सर्व जनतेचं मत असले त्यांना निवडून देण्याचं हे सगळं जनतेचं काम आहे.
अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघात जवळपास तीन लाख अठ्ठावीस हजार मतदार आहेत. लोकसभा निवडणुकीसोबतच या ठिकाणी विधानसभेची पोटनिवडणूक होणार होती. त्याकरता तीनशे सात मतदान केंद्रांचं नियोजनही झालं होतं, पण नंतर पोटनिवडणूक रद्द करण्यात आली. आता येणाऱ्या विधानसभेला महाविकास आघाडी भाजपकडून हा मतदारसंघ मिळवणार का ते पाहावं लागेल.
शमशान भूमि से लेकर माशूक शाह तक के जो है आ, पुल पास हुआ है, लेकिन अभी लोग बने नहीं. हमारी सरकार से निवेदन है और यहाँ के प्रतिनिधि जो भी आएंगे चुन के, उनसे निवेदन ये है कि वो पुल बनाए. पूना शहर के लिए पुल बहुत अच्छा हो जाएगा और आ, और पब्लिक को सुविधा हो जाएंगी. कोई रोड बंद हो जाता है, कोई त्यौहार आ जाता है तो रोड बंद हो जाता है, तो इसलिए ये पुल का होना बहुत जरूरी है. अब पास हुआ है, पंद्रह साल से सुन रहे पास हुआ है, पास हुआ है. हमारे यहाँ के प्रतिनिधियों से हमारी गुजारिश है कि वो पुल बनाए. जो अच्छा होगा, सेकुलर होगा, उसको देंगे हम वोट.
तुमच्या मते या मतदारसंघात अजून कोणते फॅक्टर्स महत्वाचे ठरतील ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा oneindia marathi.